महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी एस टी व्ही महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
निवडणूक आयोगाने कामात सुसूत्रता आणणे गरजेचे. एकवीस डिसेंबरला जाहीर होणाऱ्या निकालावर मंत्री जयकुमार रावल यांनी व्यक्त केली नाराजी. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे निकाल हे तीन डिसेंबरला जाहीर करण्यात येणार होते, मात्र ते आता एकवीस डिसेंबरला जाहीर करण्यात येणार असल्याचे नागपूर खंडपीठाने सांगितल्यानंतर राजकीय वर्तुळातून नाराजीचा सूर पाहायला मिळतो आहे. एकवीस डिसेंबरला जाहीर होणाऱ्या निकालाबाबत मंत्री जयकुमार रावल यांनी नाराजी व्यक्त केली असून निवडणूक आयोगाच्या कामात सुसूत्रता आणणे गरजेचे असून यावेळी राजकीय वर्तुळात नाराजीचा सूर पाहायला मिळत असल्याची प्रतिक्रिया मंत्री जयकुमार रावल यांनी व्यक्त केली आहे.
आत्ताच हायकोर्टाच्या निर्णय संदर्भात ऐकलं आणि आम्हा सगळ्यांना धक्काच बसला आहे. यावेळी चार पाच वर्षानंतर निवडणुका होतात आहेत, लोकांमध्ये फार मोठा उत्साह आहे आणि निवडणूक आयोग जे आहे यांच्या माध्यमातून मिसमॅनेजमेंट थोडंसं जरा त्याच्यामध्ये काही ना काही अडचण येत आहे. आता कुठे निवडणुका रद्द करतात आहे, कुठे पुढे ढकलतात आहे, हा सगळा म्हणजे याच्याने फार मनस्ताप जनतेला होतोय. आता उद्या मतमोजणी होणार होती, ती एकवीसला होणार आहे. ते सगळंच आम्हाला प- मनस्ताप होतोय, जनतेला नाराजगी होते. एकंदरीत निवडणूक आयोग आयोगाकडे सुसूत्रित काम झालं पाहिजे, त्यांच्याकडनं अपेक्षा आहे. अजून बाकीच्यांवर टांगती तलवार आहे. ते पन्नास टक्केच्या संदर्भातला विषय हा सगळ्यांना माहीत आहे, ज्ञात असलेला, सुप्रीम कोर्टाचा ज्ञात असलेला विषय व्यवस्थित सगळं झाला पाहिजे होता. म्हणून लोकांमध्ये ही प्रक्रिया व्यवस्थितरित्या जर प्लॅनिंगनी जर काम झालं, लोकांमध्ये उत्साह असतो, अन्यथा या सगळ्या गोष्टी लोकांना मनस्ताप देणार आहे आणि त्यामुळे लोकांमध्ये तीव्र नाराजगी आहे. पण असो, मतदानाला फार मोठा वेग आहे, लोक मतदान करतात ते उत्साहामध्ये आणि फार जोरदार मतदान होतं, ही चांगली बाब आहे. राज्याचे मुख्यमंत्री, मंत्रिमंडळ वगैरे हा विषय आत्ताचा नाही, आता आम्ही निवडणुकीच्या मध्यमध्ये आहेत, परंतु निवडणूक आयोगाच्या माध्यमातून कार्यक्रम सुसूत्रित झाला पाहिजे, व्यवस्थित झाला पाहिजे. असं कधी काय कॅन्सल होतंय, कधी काय होतंय, याच्याने सगळेच पक्ष, सगळे लोक फार नाराज झालेत सगळ्या कामावर. आणि आता पुन्हा तुम्ही उद्याच्या ऐवजी एकवीसला मत मतमोजणी करणार आहे, सगळं लोकांमध्ये एक कन्फ्युजनचं आणि चिंतेचं आणि नाराजगीचं वातावरण आहे. याच्यामध्ये अधिक सुसूत्रिता यायला पाहिजे, याच्यासाठी काही लाँग टर्म उपाययोजना झाली पाहिजे असं मानणारं हे माझं व्यक्तिगत मत आहे.